नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण रविवारच्या व्हिडिओमध्ये पुढील महिन्याचा किंवा दीर्घावधीचा अंदाज देत असतो आणि या नियमाप्रमाणे मे महिन्यामध्ये जो अपेक्षित पाऊस आहे तो जसा जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये पाऊस कमी झाला, एप्रिलमध्ये देखील पाऊस कमी झाला, परंतु तुलनेत अपेक्षेप्रमाणे पाऊस झालेला आहे एप्रिलमध्ये, परंतु त्याचं प्रमाण कमी राहिलं. म्हणजे एकूणच 4 महिन्याच्या उन्हाळी पावसामध्ये किंवा हिवाळी पाऊस देखील कमी झाला, उन्हाळी पाऊसही कमी होतोय आणि मे महिन्याचा कालावधी समोर येतोय आणि मे महिन्यामध्ये देखील आपल्याला पाऊस सामान्यच राहण्याची शक्यता आहे. मे महिन्याच्या शेवटी अगदी 28-29 तारखेला एक चक्रीवादळ अरबी समुद्रात तयार होईल आणि ते अरबी समुद्राच्या मध्यातून गुजरात किंवा मुंबईच्या दिशेने सरकेल असा एक प्राथमिक अंदाज दिसतोय आणि त्यामुळे मेचा शेवट जोरदार पावसाचा राहू शकतो. जसा आता एप्रिलचाही शेवटी थोडं 28 तारखेनंतर पावसाळी वातावरण बदलणार आहे, त्यामुळे पहिला दुसरा आठवडा देखील मेचा पावसाळी असू शकतो. परंतु यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे उन्हाचं जे प्रमाण आहे ते अतिशय वाढलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत आपण असं बघितलं की 100 वर्षात फेब्रुवारी हा यावर्षीचा सर्वात उष्ण राहिला, म्हणजे आपल्याला फेब्रुवारीतला हिवाळा जाणवला नाही. तर तसंच आपल्याला यावर्षी उन्हाळी पाऊसही फारसा जाणवत नाही आहे. परंतु या सर्व बाबींचा परिणाम मान्सूनवर काय होणार आहे, तर मान्सून चांगला बरसण्यासाठी हा एक अनुकूल संदेश आहे. त्यामुळे मान्सूनचं चारही महिन्याचं पर्जन्य हे सरासरी 100% वरती जातं आणि मग आपण 1 तारखेला त्या आपण दिलेल्या 26 जानेवारी 2025च्या अंदाजाला रिव्हाइज करणार आहोत, तर तेव्हा आपल्याला या बाबी बोलायच्या आहेत. तर महत्त्वाचा अंदाज आता आपण स्कायमेटचा बघितला असेल किंवा IMDचा बघितला असेल किंवा अगदी परदेशी संस्थांचा बघितलेला असेल, या अंदाजामध्ये एक स्पष्ट संदेश आहे की यावर्षीचा मान्सून हा 100% पुढे, मग कोणी 103%, कोणी 104%, कोणी 105% देतोय आणि 105% पाऊस हा म्हणजे कमी नाही आहे, तर हा अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं पाऊसमान आहे. त्यामुळे आणि गेल्या 2-3 वर्षाच्या सरासरीचा विचार करता जूनमध्ये यावर्षी चांगल्यापैकी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरही चांगला बरसण्याची शक्यता आहे. आणि जेव्हा सूर्यप्रकाशाचा कालावधी अधिक असतो, म्हणजे उन्हाळी पाऊस कमी पडतो, तेव्हा आपल्याला असं स्पष्टपणे संकेत असतो की यावर्षी मान्सून चांगला बरसणार आहे आणि त्यामुळे आपल्याला मान्सूनवर आपण समाधानी असणार आहोत यावर्षी, इतका मान्सून बरसेल. मात्र महत्त्वाचा मुद्दा आहे की मे महिन्यामध्ये जो पाऊस होणार आहे तो थोडा वादळी स्वरूपाचा असतो. विजा पडण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं, नुकसानकारक पाऊस असतो, वळिवाचा पाऊसही आपण काही लोक त्याला म्हणतो आणि खास करून मान्सून पूर्व पाऊस हा मे महिन्यातला सर्वात महत्त्वाचा कालावधी मानला जातो. तसं यावर्षी 7 तारखेपासून तर 11 तारखेच्या दरम्यान, म्हणजे आपण सरासरी 9 तारखेपर्यंत महाराष्ट्रात मान्सून दाखल होऊ शकतो असा आपला अंदाज आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर जूनची सुरुवातही पावसाळी असणार आहे, अवकाळी पावसाच्या स्वरूपामध्ये किंवा मान्सूनपूर्व पावसाच्या स्वरूपामध्ये. आता मे मध्ये जो पाऊस होणार आहे तो साधारण मशागतीला उपयोगी असतो. म्हणजे आपल्याला जे नांगरणीनंतर ढेकळं तयार झाली त्यांची फूट होण्याकरता किंवा ढेकळं फुटण्यासाठी आवश्यक असलेला पाऊस म्हणून आपण मशागतीचा पाऊस म्हणून मे महिन्याच्या पावसाकडे बघत असतो. आणि मशागतीपुरता पाऊस यावर्षी मेमध्ये होईल. काही विभागात मे महिन्यात देखील बऱ्यापैकी म्हणजे जोरदार वाव्हाण्या पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. एप्रिल तसा आता उरलेला फारसा पावसाळी नाही, कारण आज आपण 20 तारखेला येऊन पोहोचलो आहोत. अवघे 10 दिवस एप्रिलचे आहेत आणि त्यामध्ये फारसं पावसाळी वातावरण दिसत नाही. मात्र आता संपूर्ण मदार मशागतीच्या पावसासाठीची ही आपल्याला मे महिन्यामध्ये आहे आणि त्यामुळे मे महिन्यात मशागतीपुरता पाऊस होईल. काही विभागात तो प्रमाणापेक्षा थोडा जास्त असेल, परंतु वादळी आणि नुकसानकारक असल्यामुळे आपल्याला त्या पद्धतीने शेतीचं नियोजन करणं किंवा विजांपासून आपलं स्वतःचं संरक्षण करणं, जनावरांचं संरक्षण करणं, फळबागांचं संरक्षण करणं ही बाब मात्र मे महिन्यामध्ये अतिशय महत्त्वाची असते आणि त्या दृष्टीने आपण हालचाली किंवा तयारीत असलं पाहिजे. तशा हालचाली आता जवळपास हवामानात दिसू लागल्या आहेत. यावर्षी मान्सून लवकर येईल की वेळेतच येईल किंवा उशिरा येईल याविषयीचे तर्कवितर्क आता हवामान तज्ज्ञ मांडू लागले आहेत. आपल्या सध्याच्या प्रेझेंट सिच्युएशननुसार मान्सून हा वेळेच्या अगोदर 2-3 दिवस येईल असं दिसतंय. पण जेव्हा वादळं निर्माण होतात, डिप्रेशन निर्माण होतात, तेव्हा मान्सूनची दिशा भरकटण्याची शक्यता असते.
किंवा कधी कधी तो अतिशय गतिमान पद्धतीने पुढे सरकतो तर कधी तो डिले होण्याची शक्यता असते. मान्सून वेळेत येणं आणि मान्सून वेळेच्या अगोदर येणं किंवा मान्सून वेळेच्या नंतर येणं हे संपूर्ण तत्कालीन परिस्थितीत तयार होणाऱ्या वादळी परिस्थिती आणि वाऱ्यांची दिशा यावर अवलंबून गोष्टी आहेत. आपला अंदाज आहे की यावर्षी मान्सून 1-2 दिवस वेळेच्या अगोदर आत्ताच्या अंदाजानुसार येईल. मात्र या वातावरणात काही बदल जर झाला तर मात्र आपण त्याचा स्वतंत्र अंदाज पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. कारण आपला अंदाज हा मुळातच एक हवामानाची अपडेट असते आणि नेमकी हवामानात काय बदल होतोय हे आपण त्या माध्यमातून सांगत असतो. त्यामुळे मशागतीपेक्षा अधिक पाऊस आपल्याला थोडा मे महिन्यामध्ये जाणवण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.